सीतामाईच्या पाळण्याजवळील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी तुम्हाला खूप मोठी रिस्क घ्यावी लागते.
तुम्ही फक्त तुम्ही चला, मी येतो बरोबर.
ती म्हणजे भरपूर मोठी चढाई, त्यात हिंस्र प्राणी, सरपटणारे वनचर आणि खाचखळगे दगडे यांची पर्वा न करता तुम्हाला यावे लागते.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
हम्म. नाही नाही, चला तुम्ही चला, चला, मी येतो. मी नाही आता तुमच्या इथे कुठं पण.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. निसर्गाचा
किती वरती आलो आपण? तुम्हाला दीडशे किलोमीटर, दीडशे मीटर फूट, दीडशे फूट आहे का? किती फूट आहे? किती माहिती आहे का? समुद्र सपाटीपासून काहीतरी, समुद्र सपाटीपासून काहीतरी चार हजार स्क्वेअर फूट आहे असं काहीतरी.
नाही
धानके मंडळींसोबतची चर्चा आणि
भीमाशंकर चार हजार. बघा तुम्ही.
भीमाशंकर बत्तीसशे.
दिसणारं नयनरम्य असं निसर्ग सौंदर्य यामध्ये हरवून जायला होतं. येथील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी खरोखर आपण जी मेहनत केलेली असते ती सार्थकी लागल्यासारखे वाटते. खालून दिसणारे प्रचंड महाकाय असे पर्वत वर आल्यावर अतिशय सुंदर आणि नयनरम्य असे वाटायला लागतात. आपल्या डोळ्यांचे पारणे फेरणारे हे निसर्ग सौंदर्य आपल्याला मोहून टाकते. ajoba पर्वत हा सह्याद्रीतील तरुणांना खुणावतो आहे, म्हणून आपण या पर्वताला नक्की भेट द्या. येथील निसर्ग सौंदर्य डोळ्यात साठवण्यासारखं आहे, ते नक्की पहा. माझ्या भाग्याने मला नांदगावमधील धानके मंडळी सोबत मिळाली आणि त्यांच्यासोबत हे निसर्ग सौंदर्य मला पाहता आले. मी खूप वेळा म्हणालो आहे की ajoba पर्वतावरील वाटा या फसव्या आहेत, त्या आपल्याला एखाद्या पर्वतावरून दुसऱ्याच पर्वतावर घेऊन जातात आणि म्हणून आपल्यासोबत कोणीतरी अनुभवी व्यक्ती असणं गरजेचं आहे. मला मिळालेले धानके मंडळी हे अनेक वेळा गड सर केल्यामुळे माझी वाट मुळीच चुकली नाही. कॅमेरा वापरतानाही काळजी घेणं गरजेचं आहे. खाली कित्येक शे फूट खोल अशी दरी आहे, त्यामुळे कॅमेऱ्याकडे न पाहता आपण खाली पाहिलं पाहिजे. इथे हिरवे साप देखील आहेत जे लवकर दिसून येत नाहीत आणि म्हणून मोबाईलसोबत पायाखाली लक्ष देणेही गरजेचे आहे. येथे हा पर्वत संपतो आणि आपली ट्रेक देखील इथेच पूर्ण होते. या ठिकाणी आलो की माझ्या मस्तकात एक कविता घुमायला लागली. ती कविता आपल्याला थोडक्यात मी ऐकवतो.
गिरीचे मस्तकी गंगा चालली बळे, धबाबा लोटल्या धारा, धबाबा तोय आदळे, गर्जतो मेघ हा सिंधू ध्वनी कल्लोळ उठला. मित्रांनो, या सह्याद्रीतून असंख्य असे झरे धबाबा कोसळत असतात आणि याच प्रकारचे झरे हे पुढे नदीचं रूप धारण करून पुढे वाहत असतात. या ठिकाणाहूनही अनेक झरे हे वाहतात आणि पुढे नदीचं रूप धारण करतात. तर ह्या ठिकाणाला आता आपण निरोप देणार आहोत. चला.